तुम्ही स्त्रीला शिकवले तर तुम्ही संपूर्ण कुटुंबाला आणि राष्ट्राला शिक्षित करता, हे लक्षात ठेवा. इथे बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक व्यक्तीला माझा एक प्रश्न आहे. ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का? दे रे हरी पलंगी काही, पशुही ऐसे बोलत नाही, विचार ना आचार काही, तयास मानव म्हणावे का? सहानुभूती मिळत नाही, मदत न मिळे कोणाचीही, पर्वा न करी कशाचीही, तयास मानव म्हणावे का? दुसऱ्यास मदत नाही, सेवा त्याग नाही, मायाही नाही, जयापाशी सद्गुण नाही, तयास मानव म्हणावे का? खरंच अशा व्यक्तींना आपण माणूस म्हणू शकतो का? आणि असे गुण आपल्याकडे आहेत का? तुम्ही सगळ्यांनी मला ओळखलंच असेल. मी सावित्री ज्योतिबा फुले, ज्योतिबांची सावी, सगळ्यांची आई, कोणाची माई. माझा जन्म 3 जानेवारी 1831 सातारा जिल्ह्याच्या खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे झाला. वडिलांचं नाव खंडूजी नेवसे पाटील होते आणि ते गावचे पाटील होते बरं का. माझ्या आईचे नाव लक्ष्मीबाई आणि मला 3 भावंड सुद्धा होती. सिंधुजी, सखाराम व श्रीपती यांच्यासह माझं बालपण खूप आनंदात गेलं. अवघ्या 9व्या वर्षी माझा विवाह 1840 मध्ये ज्योतिबांसोबत झाला. त्यांचं वय 13 वर्षांचं होतं. सासरे गोविंदराव फुले हे मूळचे कटगुणचे, ते गोरे होते. पेशव्यांनी पुण्यातील फुले बागांची जमीन बक्षीस दिली म्हणून ते पुण्यात येऊन राहिले आणि फुलांचा व्यवसाय म्हणून पुढे नाव फुले हे आडनाव आम्हाला मिळाले. एक दिवस ज्योतिबा घरी आले. माझ्या ज्योतिबांबद्दल सांगण्यासारखं खूप काही आहे, पण ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी मला आठवतात त्या मला तुमच्यासमोर सांगायचे की तो काळ काही सोपा नव्हता. ज्यावेळेस स्त्रीचा जन्म म्हणजे कपाळावरती पडणाऱ्या आढ्या दिसत होत्या, स्त्रीचं शिक्षण म्हणजे पाप समजल्या जायचं. अशा वेळेस ज्योतिबांनी मला शिकवलं. त्यांनी पहिली शाळा 1 जानेवारी 1848 मध्ये पुण्यातील भिडेवाड्यात काढली. असाच एक दिवस ते घरी आले आणि मला खूप विचारात दिसले. मी म्हटलं, ज्योतिबा अहो सगळं ठीक आहे ना? तुम्ही खूपच विचारात दिसतंय, सगळं बरं आहे ना? मी काही करू शकते का? ज्योतिबा म्हणाले, हो तू नक्कीच करू शकते. आपण जी शाळा काढली आहे त्याच्यामध्ये तू शिक्षिकेचं काम करते का? तू त्यांना शिकवते का? आणि ज्योतिबांचे हे शब्द ऐकून मी मनाशी ठरवले की का नाही, आणि तिथूनच माझी सुरुवात झाली पहिली महिला शिक्षिका म्हणून. ज्योतिबा म्हणाले, तू हे करू शकतेस, तू शिकवण्याचं काम करू शकतेस आणि साऊ, तू जर शिकवलंस तर मुलींची संख्या वाढेल ग, मुली खूप शिकतील आणि मोठ्या होतील. आणि मी शिकवायला सुरुवात केली. आणि अशीच एक लुगड्याची गोष्ट मला आठवते. माझ्याकडे एकच लुगडं होतं आणि मी ते घेऊन शिकवायला जायची. आणि तिथे सनातनी उच्चवर्गीयांना असं वाटायचं, धर्म बुडाला रे, जग बुडालं, जग बुडणार आता, कली आला. आणि असं करून ते माझ्यावरती शेण फेकायचे, दगड फेकायचे. पण तशीच मी शाळेत जायची आणि मुलींना शिकवायची, कारण माझ्या ज्योतिबांचा आधार माझ्या पाठीशी होता. एक दिवस असंच मी अंगावर घेऊन पडले आणि ज्योतिबा माझ्या उशाशी येऊन म्हटले, साऊ तुला बरं नाही का गं? माझ्या कपाळावरती हात ठेवून त्यांनी मला विचारलं, का गं तुला खूपच ताप आलाय? मी म्हटलं काही नाही, सकाळी मी बरी होऊन जाईल. पण ते म्हटले, नाही, तू जर अशीच पडून राहिली तर त्या विद्यार्थिनींना शिकवायचं कोणी, त्यांची शाळा बुडेल, आपण लगेच वैद्यांकडे जाऊ बरं का. मी म्हटलं नाही, हा ताप माझा वैद्यांकडे जाऊन बरा व्हायचा नाही हो. मग ते मला म्हणाले, कशाने बरा होईल मग तुझा ताप? मी त्यांना म्हटलं की मला मी मागेल ते द्याल का, मग माझा ताप बरा होऊन जाईल आणि मी खात्री देते याच्यानंतर मला कधीच ताप येणार नाही. आणि त्यांनी मला विचारलं, तुला काय पाहिजे? आणि मी म्हटलं, मला एक लुगडं देसाल का? मग ज्योतिबांच्या मनात खूप विचारांचं वादळ सुरू झालं आणि ते विचार करायला लागले की एका लुगड्यासाठी ताप आणणारी ही माझी सावित्री नाही, असं काय झालं, अशी का करते ही? आपल्याजवळ असणारी सगळी धनसंपत्ती ह्या गोरगरिबांच्या मुलांसाठी आहे, ह्या मुलींसाठी आहे, ह्या मुलींच्या शिक्षणांसाठी आहे, मग ही का बरं अशी करतीये? पण त्यांनी मला परत प्रश्न विचारला नाही आणि माझ्यासाठी सकाळी एक लुगडं आणलं आणि त्यानंतर मी कधीच आजारी पडली नाही. त्यामागचं कारणही तसंच होतं. माझ्यासोबतच्या माझ्या सहकारी फतिमा शेखला एक दिवस माझे ज्योतिबा भेटले आणि विचारलं, सगळं सगळं घडलेली गोष्ट त्यांना सांगितली आणि विचारलं, असं असं झालंय, तिला त्याच्यानंतर कधीच ताप आला नाही का गं, का असं झालं असेल? त्यांनी सांगितलं की जेव्हा सावित्री आई मुलींना शिकवायला जायच्या, त्यांच्यावरती शेण फेकायचे, दगड फेकायचे, त्यांचं पूर्ण शेणाने त्या माखलेल्या असायच्या, तर त्या तसेच स्वतःला स्वच्छ करायच्या आणि ओल्याच अंगाने मुलांना शिकवायच्या, मुलींना शिकवायच्या. आणि त्या ओल्या अंगाने शिकवल्यामुळे त्यांना खूप ताप आला. आणि तुम्ही लुगडं दिले ना आता, त्याच्यानंतर त्या शाळेत गेल्यानंतर बदलतात, अगोदर माखलेलं जे लुगडं आहे ते धुतात आणि म्हणून त्यांना त्याच्यानंतर ताप आला नाही. आणि माझ्या ज्योतिबांच्या डोळ्यात चक्क आसू आले हो. त्यांचे डोळे खूप भरून आले, पाणावले. आणि त्यानंतर ज्योतिबांना माझा खूप खूप अभिमान वाटला. ज्योतिबा आणि एक असाच काळोखा दिवस आला. असे खूप सारे प्रसंग आमच्या जीवनात आले, पण आम्ही डगमगलो नाही. ज्योतिरावांची साथ माझ्यासोबत होती. सत्यशोधक समाजाची चळवळ सुरू होती. आणि असाच एक काळोख्या दिवशी 28 नोव्हेंबर 1890 रोजी वयांच्या 63व्या वर्षी माझ्या ज्योतिबांचं निधन झालं. माझ्यावरती जणू काही आभाळच कोसळलं. पण मी थांबली नाही, कारण मी अशी रडत बसून ज्योतिबांच्या आत्मेला शांती मिळणार नव्हती. त्यांनी मला सांगितलं होतं की साऊ, मी जरी नसलो ह्या जगात, पण हे जे कार्य आहे ते थांबलं नाही पाहिजे, हे असंच सुरू राहिलं पाहिजे शेवटपर्यंत. असंच ज्या अशा काळात ज्या मुलींना खूप अत्याचार, मुलींवर खूप अत्याचार व्हायचे, त्यांचं बालजरट विवाह व्हायचा. मोठ्या व्यक्तींसोबत छोट्या छोट्या मुलींची जेव्हा लग्न व्हायची ते लहान वयातच विधवा व्हायच्या. आणि अशा मुलींवर खूप अत्याचार केला जायचा, त्यांना कुरूप बनवलं जायचं, त्यांचं केशवपण केलं जायचं. आणि त्यांचं केशवपण होऊ नये, त्यांच्यावरचा अत्याचार होऊ नये, ते थांबवावा म्हणून न्हाव्यांचा संपसुद्धा आम्ही घडवून आणला. आणि त्यांच्यावरती झालेल्या अत्याचारातून त्यांना होणारी जी बाळं आहेत ती मारल्या जायची आणि कधी कधी तर त्या स्त्रिया स्वतःसुद्धा जीव द्यायच्या. पण असं होऊ नये म्हणून बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केलं होतं 28 जानेवारी 1863मध्ये. त्यात काशीबाई नावाच्या ज्या ब्राह्मण विधवा होत्या त्यांचा मुलगा आम्ही दत्तक घेतलेला होता. त्याचं नाव होतं यशवंत, माझा यशू. तो पुढे डॉक्टर झाला. ह्याच यशवंताने 1897मध्ये नालासोपारा परिसरात बुबोनिक प्लेगची जगभरातील तिसऱ्या साथीच्या रोगाची प्रभावित झाल्यानंतर उपचार करण्यासाठी एक दवाखाना त्यांनी उघडला होता आणि त्यांच्यावरती आम्ही शुश्रूषा असं करत होतो.
पांडुरंग बाबाजी गायकवाड यांच्या मुलाला मुंढव्याबाहेरील महार वस्तीत प्लेग झाला होता. हे माझ्या कानावर पडताच मी तिथे गेली आणि मदतीची हाक सगळ्यांना मारली हो, पण कोणीही त्या मुलाला दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी तयार नव्हतं आणि मीच माझ्या पाठीवर घेतलं आणि त्याला दवाखान्यापर्यंत पोहोचवलं. पण त्याच्यातच मला प्लेगची साथ झाली आणि 10 मार्च 1897 रोजी रात्री 9 वाजता माझीसुद्धा प्राणज्योत मावळली. शेवटी मुलींनो हेच सांगेल, तुम्ही सुद्धा आजच्या सावित्री, आधुनिक सावित्री आहात. मातीशी तुमची जोडलेली नाळ कधीच तोडू नका. शिका, ज्ञानवंत व्हा. शाळा हा सर्वोत्तम दागिना आहे, तो तुम्ही परिधान करा. आणि कुणी तुम्हाला कमकुवत समजेल त्या अगोदर तुम्हाला शिक्षणाचं महत्त्व समजायला हवं. शिक्षण नसलेली स्त्री मुळे मुळे किंवा पाने नसलेली वृक्षासारखी आहे. ती आपल्या मुलांची काळजीसुद्धा घेऊ शकत नाही आणि स्वतःची सुद्धा. तर तुम्ही आजच्या सावित्री, आजच्या आधुनिक सावित्री, शिक्षणाचं महत्त्व जाणा. ह्या थोर पुरुषांनी तुमच्यासाठी केलेले जे कार्य आहे ते जाणा आणि शिका आणि मोठे व्हा. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवते.